ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्यभरातील महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले आहेत. यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांनी पटकन बँक खात्यातून काढावे असं म्हणत सरकारला डिवचलं. आता यावरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना प्रत्युत्तर दिलं. माझ्या बहिणींना विनंती आहे, तुम्ही पटकन बँकेतून पैसे काढून घ्या. कारण का तर भारतीय जनता पक्षाचे दोन दोन लोक म्हणत आहेत की आम्ही पैसे परत घेऊ. ज्यांच्या अकाउंटला पैसे आले अशा सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे की पैसे काढून घ्या. या सरकारचे काही सांगता येत नाही, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. सुप्रिया सुळेंच्या या टीकेवर चित्रा वाघ यांनी प्रत्युत्तर दिलं. चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळेंना झापलं. मोठ्या ताई, तुम्ही आयुष्यभर बोट मोडत बसा. या योजनेबाबत त्यांनीच काय तर महाबिघाडीच्या नेत्यांनी अपप्रचार सुरू केला आहे. खरे तर या योजनेचे खुल्या दिलाने त्यांनी स्वागत करायला हवं होतं, मात्र त्यांनी आपली विकृत मनोवृत्ती दाखवून दिली, असं प्रत्युत्तर चित्रा वाघ यांनी दिलं. महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार झाले आणि बारामतीच्या मोठ्या ताईंची पोटदुखी पुन्हा समोर आली. स्वतः काही करायचे नाही आणि दुसऱ्याने केलेले बघवत नाही अशी त्यांची अवस्था आहे, असंही चित्रा वाघ म्हणाल्या.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.